थांब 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 मला नीट.
सरळ धर पडशील वरच वर होय.
तिथं आत एक पाईप आहे बारकी.
काळी
हा
काय पैप आहे का?
हा
पैप पैप हो की आहे बघ असलाय.
पाणी लावून नुसतं कोण ठेवायचं
काहीच आहे का?
बघ कसली आहे?
आहे का काळे पाईप तुमच्या मागे जाऊन
काळी आहे का?
पाईप लावून तुम्ही
लांबची पाईप आहे लोखंडाची का?
लोखंडाची.
आहे की मग. अगं लोखंडाची
ही
बघ
थांब थांब, इथूनच सांग की मला. हे
दुसरी हाय मग अशी बघितली कुठं.
कुठे
तू उठ तिथे शिटावर बस,
सरक नाही सीटवर.
शिटावर बस ग, मला हुडका येते. मग अशी कुठं बघितली
ही
का का हीच का दिसते का?
हो का? मग काय नाही मग. हो हो काय काहीच नाही.
हा काय चालू आहे मशीन, लाईट लागली नगर ते काम चालू आहे.
बंद कर की मग.
बस ग.
हम्म
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं.
हे हे हे
अशी एकदा अशी एकदा अशी तसं
आणि मला लांब होती मी असं.
धमके मीच.
हं.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर आम्ही बसलोय जेसीबी मध्ये. आज दिवसभर मशीनचं काम चालू आहे रिपेरिंगचं.
हम्म.
तसं नाही मग काय उपयोग नाही.
हं, बरं.
जेसीबीचं रिपेरिंगचं काम चालू आहे आज. आज तीन दिवस झालं रोज चालूच आहे काम.
दो
काय उरकणा झालंय.
हं.
खाली तीन चार मेंबर आहे ते काम करू लागायला. तात्या तात्या गेला वाटतं.
काय तर
हा तसं
हे बाबा कुठे आलाय का?
आलाय. काय करायलाय किस?
वैरण टाकायला वाढ वाढ.
होय वाडा टाकायला. दीदी कुठे गेली ग? हम्म सगळं डिझेलचा आणि ऑइलचाच वास यायला. आणि आज का म्हण शाळा बुडून आला?
शाळा कुठे बुडवले?
तास बुडून.
तास कुठं होता आजचा?
ट्युशन
<laughs>
ट्युशन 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 बुडवून आले त्या.
येऊ दे मला पण आज घरला जायचं, मला कपडे बदलायचे ते तोंड हात पाय धुवायचा आहे.
आणि जाऊन येऊन कटाळा येत नाही बरं जायचा आणि यायचा. मग
तुम्हाला येते?
मग काय
आज
घरी जायचं यायचं त्यापेक्षा राहायचं काय पशीच काय होते. हा त्यातलं तिथलीच गोड आहे.
दादा बोर आणली ती,
<laughs>
आणली ती अगं आणली ती, आणली ती, आणली ती, द्या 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 द्या, आणली ती, आणली ती.
नाही ते आणा लागे. आणल्यावर काय दिलं का त्यांचं? पडशील खाली.
मला दिसतंय लगेच दादा आणलेली. ही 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 येऊ का?
काय करू नको.
हम्म.
तिचा हलवाजी करू नका. गपच तिकडं अजिबात हात लावून म्हणत तिकडं. या बोर खायला दादानं बोर आणली ते आमच्या आता.
गोड गोड बोरायचे.
फडकं का चांगलं नाही आतमध्ये? ते थोडं त्या आहे टाक तिथे टाक, पीठ टाकतात.
दादा एवढ्या पेटीत टाकलं.
निर्म्यात ताकद संपली काय?
नाही पावडर का झाला नाही मला लई वर्षाचा असेल.
होतात होत की बाहेर
हो हो येतं का येतं का?
चल घरी यायचं का? येणार आहेस घरी? आमच्या संग येणार आहेस? नाही.
पप्पाला पप्पा येणार नाही का?
कटाळा येत नाही बघ हिला घरी यायचं जायचं. काय गरज होती का मग मागाशीच थांबाव का?
घरीच घेऊ होईल.
हा घरीच घ्या. शेडात उंदरं कुठं तिली कपडे चांगली कपडे येते. तुम्ही चांगल्या कपड्याचं वाटोळ केलं.
उड्या मारू किती आणि नाचू किती तुझ्या मनात आत्या, उड्या मारू किती आणि नाचू किती तुला माहित.
हा कंबरला चकली म्हण <laughs> म्हण की
बंदूक.
नको ग त्याचा हाल करू.